यानंतर Maharashtra तल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात माझं गाव माझा जिल्हामधून. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी गळती. विलास शिंदेंना महानगर प्रमुख पदावरून तडकाफडकी हटवलं. पक्ष सोडण्याआधीच विलास शिंदेंना पदावरून हटवलंय. विलास शिंदेंना पदावरून हटवल्यानंतर महानगर प्रमुख पदावर नवी नियुक्ती. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मामा राजवाडेंची nashik महानगर प्रमुख पदी नियुक्ती. शक्तिपीठ महामार्गाविरोधात एल्गार, parbhani त महत्वाची बैठक. शक्तिपीठ बाधित 31 गावातील प्रत्येकी 2 शेतकरी बैठकीला येणार. बैठकीत शक्तिपीठ विरोधातील आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाणार. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात chandrapur आत congress चा मोर्चा. विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात मोर्चा. कर्जमाफीवरून सरकारवर घणाघात. amrut yojana आणि hinganghat शहरातील विकास कामात भ्रष्टाचार झाल्याचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आरोप. भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी करत मोर्चा काढण्यात आला. jalna तील पोकरा योजनेत 2.5 कोटींचा घोटाळा. सामाजिक कार्यकर्ते सुरेश गवळींचा आरोप. गैरप्रकार करणाऱ्या 3 अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे कृषी आयुक्तांचे आदेश. मात्र 15 दिवसांनंतर आदेश मागे घेतलेत. बुलढाण्यातील 40 वर्षांपासून अतिक्रमण करून वसवलेलं गाव उद्ध्वस्त. वनविभागाच्या कारवाईत 200 ते 250 कुटुंब बेघर. याविरोधात आदिवासींचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. shegaon इथून pandharpur कडे निघालेल्या gajanan maharaj आंच्या पालखीचं tuljapur मध्ये भव्य स्वागत. दिंडीमुळे संपूर्ण तुळजाभवानी मंदिर परिसर भक्तिसागरात न्हावून गेला. आषाढी यात्रेसाठी देवाचा पलंग निघाला. कालपासून विठुरायाचं सर्व राजोपचार बंद. विठुरायाचं 24 तास दर्शन सुरू. देवाच्या पाठीशी मऊ कापसाचा लोडही बसवला. रुक्मिणी मातेच्या मूर्तीमागे देखील मऊ कापसाचा लोड बसवलाय. sant tukaram maharaj आंची पालखी baramati त काटेवाडीत पार पडलं मेंढ्यांचं रिंगण. हरिनामाच्या गजरात रिंगण सोहळा संपन्न. sant dnyaneshwar maharaj आंच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण तरडगावमध्ये पार पडलं. अश्वाच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी वारकऱ्यांची गर्दी. beed मधील संत वामनभाऊ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं पहिलं अश्वरिंगण पार पडलं. टाळ मृदुंगाच्या गजरात परिसरात विठू नामाचा जयघोष. पहिल्या उभ्या रिंगण सोहळ्याचं खास ड्रोन दृश्य माझाच्या प्रेक्षकांसाठी.